कोणाला राखी बांधायला भाऊ राहिलेला नाहीये, माझ्या मराठवाड्यातल्या बहिणीला राहिला नाहीये ना. मग कशामुळे तुम्हाला वाटत नाही की मराठवाड्याला पहिल्यांदा आरक्षण दिलं तर कोणाला टोचतंय रे? आम्हाला आमचा मराठवाडा स्वतंत्र करून द्या, कारण की आमचा मराठवाडा आज जर का कोणी बघितला असेल, आंदोलन, मोर्चे, उपोषण यामुळे रेड झोन मध्ये गेलाय माझा मराठवाडा.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की खरे मराठे जर कोण असतील तर माझ्या समोर उपस्थित असणारे खरे मराठे आहेत. कारण की आजपर्यंत आपण बघत आलोय, कोणी आत्महत्या केल्या रे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्या झाल्या का? विदर्भामधल्या लोकांनी आत्महत्या केल्या का? कुठल्या लोकांनी आत्महत्या केल्या? 300 ज्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या माझ्या मराठवाड्यातल्या झालेल्या आहेत. कोणाच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या गेलं? माझ्या मराठवाड्याच्या माता माऊलीचं कुंकू पुसल्या गेले ना. कोणाला राखी बांधायला भाऊ राहिलेला नाहीये, माझ्या मराठवाड्यातल्या बहिणीला राहिला नाहीये ना. मग कशामुळे तुम्हाला वाटत नाही की मराठवाड्याला पहिल्यांदा आरक्षण दिलं तर कोणाला टोचतंय रे? कोणीही सांगावं की मराठवाड्याला नाही, पहिले महाराष्ट्राला द्यावा म्हणून. पश्चिम महाराष्ट्र विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण देऊ नका, आम्हाला द्या म्हणून? विदर्भ विरोध करतोय का की मराठवाड्याला आरक्षण नकोय, पहिले आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून? मग आपण काय अट्टहास करायचा आहे? आज जर का बघितलं, 70-70 एकर जमिनी असणारा माझा मराठवाड्यातला बांधव जर का पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसतोडीसाठी जात असेल, कर्नाटकामध्ये जर का ऊसतोडीला जात असेल, त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण होत नसेल, तर याला जिम्मेदार नेमकं कोण आहे? कसली लाडकी बहीण योजना आणतायत रे? जर का लाडकी बहीण तुमची जर का खरंच असेल तर मला वाटत नाही की क्रांती चौकामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या एका बहिणीला इथं उपोषण करण्याची, 5 दिवस झाला आमरण उपोषण करण्याची गरज पडत असेल. मग गेंड्याच्या कातड्याचं झालेल्या त्या सरकारला सुद्धा मी एवढंच सांगल की आज क्रांती चौकामध्ये माझे हजारो मराठा बांधव मला समर्थन देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. जर का 17 सप्टेंबर पर्यंत तुम्ही जर का आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्हाला आमचा मराठवाडा स्वतंत्र करून द्या, कारण की आमचा मराठवाडा आज जर का कोणी बघितला असेल, आंदोलन, मोर्चे, उपोषण यामुळे रेड झोन मध्ये गेलाय माझा मराठवाडा. अरे कुठली कंपनी आपल्या मराठवाड्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार नाहीये. कशा पद्धतीने आमच्या मुलांना नोकऱ्या लागणार आहेत याचा कधी गांभीर्याने विचार केलाय का? मग कुठलंही आंदोलन असेल, कुठलेही मोर्चे असेल, ते काढायचे आणि पोरांवरती जर का केसेस झाल्या तर त्यावरती कोणीच बोलायला तयार नसतं. कित्येक पोरांवरती इथं बसलेल्यांवरती NPD दाखल झालेले आहेत, कधी यावरती कोणी आवाज का नाही उठवला? नुसतेच पोरं मोर्चांमध्ये बोलवायचे, मग त्यांच्यावरती केसेस झाल्यावर त्यांची जिम्मेदारी कोण घेणार आहे?
कधीतरी त्यांच्या घरावरती जाऊन पाहिलं का तुम्ही? ज्या माझ्या माता माऊलीनं तिचा मुलगा गमावलाय, कधी तिचं दुःख जाऊन तुम्ही पाहिलंय का कधीतरी? त्या माय माऊलीला काय वाटलं असेल? मग असे कित्येक बळी हे सरकार घेणार आहे. मी सरकारला एवढंच सांगू इच्छिते की येणाऱ्या 17 सप्टेंबरला जर का तुम्ही आमची मागण्या मान्य नाही केल्या तर 18 सप्टेंबरचा सूर्य तुमची ही मराठवाड्याची लेक, तुमची ही बहीण पाहणार नाही आणि त्याला सर्वस्वी जिम्मेदार हे सरकार असणार आहे. मग येणाऱ्या काळामध्ये सरकारला कशा पद्धतीने वेठीस धरायचंय हे माझ्या बांधवांनी ठरवून घ्यायचंय आणि कशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि ज्या ज्या वेळेला मराठा एकत्रित होतो त्या त्या वेळेला नक्कीच उग्र स्वरूपाने या मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचं हे मराठ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण मराठा असा समाज आहे जो नेतृत्व करणारा समाज म्हणून ओळखला जातो. कुठेतरी आपण आपला इतिहास विसरून चाललोय. पुनश्च एकदा त्या इतिहासाची उजळणी करा, तो इतिहास आठवा. आपण त्या छत्रपतींचे मावळे आहेत आणि खऱ्या अर्थाने जर का तुम्हाला वाटत असेल की आपल्याला न्याय मिळाला पाहिजे तर खूप खूप पद्धतीचा पाठिंबा सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शवावा, जेणेकरून आपली मागणी लवकरात लवकर मान्य होईल. मला सांगा, आपण हैदराबाद पासून ज्यावेळेस वीर मुक्त झालो त्यावेळेस काय मागितलं होतं माझ्या मराठवाड्याने? विना शर्त विना अट जर का कोणी स्वतंत्र झाला असेल तर तो फक्त एकमेव मराठा आहे, मराठवाडा आहे. आज आपण पाहतो की विदर्भामध्ये अधिवेशन घेतलं जातं, नागपूरमध्ये अधिवेशन भरवलं जातं, मराठवाड्यामध्ये काय केलं जातं आणि काय केलंय मराठवाड्यासाठी? ज्या ज्या वेळेला तुम्हाला आंदोलन, मोर्चे, क्रांती जर का कुठून घडत असेल तर ती माझ्या मराठवाड्यामधून घडवल्या जाते. ज्यावेळेस तुम्हाला कुठलीही गोष्ट घ्यायची असेल, कुठलेही बळी जर का द्यायचे असतील तर ती माझ्या मराठवाड्याकडून तुम्ही घेता आणि ज्यावेळेस आम्हाला द्यायची मागणी आम्ही करतो तर त्यावेळेला त्याकडे कोणी डुंकूनही बघत नाही. मग याला सर्वस्वी जिम्मेदार जर कोण असेल तर आपले हे शासनकर्ते आहेत आणि या शासनकर्त्यांना तुम्ही सुद्धा दाखवून द्या की ज्यावेळेस सर्वसामान्य लोक, ज्यावेळेस माझा मराठा बांधव एकत्रित येतो त्यावेळेला त्यांच्या बापाला सुद्धा झुक नाही, कारण तुमच्या आमच्या सर्वांचा बाप शिवाजी महाराज आपल्या पाठीशी आहे. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. जय जिजाऊ, जय शिवराय.